नमस्कार मंडळी, कसे आहात? काय बरोबर अथर्व आला कॉलेजमधनं, दमलाय आता सायकल मारून.
नाही का?
का तर आर्यन म्हटला की मी घरासमोर भाजी टाकणार आहे, इथली सगळी झाडं काढ. मग झाडं काढली आणि आर्यननं भाजी केला आता दारासमोर. तो म्हणतोय की बिना औषधाची भाजी खायची, औषध अजिबात मारलेली भाजी खायची नाही. मग त्यानं केला आहे मेथीची भाजी टाकलाय आणि सारखं त्याला पाणी पण पाजायचं वरचेवर, म्हणजे अजिबात त्याला <laughs> जमिनीला वाळूच दिला नाही, म्हणजे सारखं पाणी पाजायचं त्याला. जरा वाळलेलं दिसलं की लगेच पाणी पाजायचं. भाजी पण खूप छान आली आणि त्याला औषधही अजिबात मारलं नाही. आता मकर संक्रांत आली, मकर संक्रांतीलाही भाजी काढायची असं म्हणाला, आईही तसंच म्हणाल्या. बघा भाजी केली. बघा, आणि 2 दिवसात भरपूर उंच येते भाजी. पानाचं वेलही भरपूर बहरलंय. आता इथं बनारसी पानामध्ये मोठी एकदम पानं लागतात, त्याचं वेलही आणून घातले. हे बघा किती मोठी पानं लागलेत, खवची पानं, बनारसी पान मिळतो ना, मोठी पानं तशी आहेत ही. फुलं पण बघा भरपूर लागतात. रोज सकाळी देवपूजनासाठी देवारा भरून फुलं होतात. ह्याची रोपंसुद्धा कुठं तर उठायला लागले, इथे उठले बघा. आमची दारातली परसबाग आता मेथीच्या भाजीनं <laughs> फुलले. आर्यन म्हणतोय की ही भाजी काढायची आणि परत कोथिंबीर किंवा मेथीची भाजी टाकायची. फुलं देखील बघा छान फुललेत, बघा किती छान दिसतात फुलं.
खाऊच्या पानाचं वेल हे भिंतीवर बघा, खाऊच्या पानाच्या वेलीची मुळ्या आहेत ना त्या पूर्ण भिंतीला असं चिटकल्यात आणि वरती चढायला लागल्यात. तुळशीच्या मंजुळा बघा पूर्ण वाळलेत आता, वाळून परत एक एक फुटायला लागल्यात. हे बघा, हे फुटले. सगळ्या मंजुळा वाळलेत. आता या तुळशी काढून टाकायचं काढून टाकायचं म्हणत, तुळशीचं लग्न झाल्यावर काढून टाकायचं असं म्हणत होतो आम्ही, पण अजून काढून टाकायचं काही झालं नाही. आता काढून टाकायचं आहे. हे शोचं झाड पण बघा आता फुटले. आर्यनची मेथीची भाजी बघा इथं पण घातलं आहे आर्यननं, छान आली इथं पण. पेरूच्या झाडात गोकर्णाचं वेल होतं, त्यात शेंगा बघा किती आहेत अजून. भरपूर शेंगा लागल्यात. आता बी घातल्यात पण अजून तर काय उगवून आलेली नाही झाडं. चाफ्याचं झाड बघा फुटायला लागलंय, मोठं झालंय. हे बघा फुटताना किती फांद्या असणार आहे त्या, कशा फुटायला लागल्यात बघा. असं या साईडला एक आणि त्या साईडला एक आहे. हे पण पांढऱ्या स्वस्तिकच्या फुलाचं आहे. हे पण बघा फुटायला लागले. फुटण्याची प्रक्रिया बघा किती छान दिसते. कवळी कवळी पानं लागलेत आणि हे अजून फुटायचे आहेत. गुलमोहरच्या झाडाचे बघा शेंगा किती वाळल्यात, भरपूर शेंगा लागल्यात आणि तेही सगळ्या वाळल्यात शेंगा. याला पण भरपूर लागल्यात.
तुम्ही सगळ्यांनी दारात तुमच्या थोडीशीच का जागा असे ना, पण आपली 10 रुपयाची 20 रुपयाची अशी मेथी मिळते, शेपू मिळते, परत धनं मिळतात कोथिंबीरीसाठी. तेवढंच थोडं थोडं का असाना एक एक ओपा घालून भाजी आणून खाल्ली तरी चालते, कारण ते बिना औषधाचं असते. आता मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये सगळं औषधं टाकून मोठी केलेले फळभाज्या यायला लागल्यात, पालेभाज्या पण. त्यामुळे खूप रोग पण तयार व्हायला लागलेत तेवढेच. त्यामुळे बिना औषधाची भाजी खावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.